नमस्कार मंडळी, आज चौथा श्रावणी सोमवार आणि त्यानिमित्ताने काय केलं आहे नैवेद्याला त्याचा हा खास व्हिडिओ, छोटासा व्हिडिओ. तर आज मी जी भाजी करते आहे त्याच्यात जास्त काहीही घालायचं नाही आहे, फक्त तेल, जिरं, मोहरी, मिरची, थोडंसं हिंग घालायचं आहे, हळद घालायची आहे आणि धणेपूड घातली आहे किंचित आणि ही घातली आहे मुगाची डाळ. ही मुगाची डाळ साधारण 15-20 मिनटं, अर्धा तास इतकीच भिजवली आहे मी कोमट पाण्यामध्ये. ती चांगली शिजते लवकर आणि भिजते पण लवकर. तर 2-4 चमचे होती फक्त, छोटे चमचे. त्याच्यानंतर मी घातलेली आहे पत्ताकोबी, जी थोडीशी लांब छान बारीक चिरून घेतलेली आहे. थोड्या प्रमाणात आज मला भाजी करायची होती, त्यामुळे मग ही अशी साधीशी सोपीशी चटकन होणारी चटकन शिजणारी भाजी केली आहे. पत्ताकोबीची मूगडाळ घालून केलेली भाजी. मूगडाळ घालून तुम्ही ही भाजी कधीच करत नसाल तर नक्की एकदा ट्राय करून बघा, छान लागते, वेगळ्या चवीची लागते. चवीला मीठ टाकायचं आहे, जास्त मसाले घालायला लागत नाही. मिरची जरा जास्त घातली की मस्त खमंग लागते ही भाजी. तुम्ही यातल्या थोड्याशा जे आपण धुवून उरलेलं जे पाणी असतं थोडंसं पाणी घालून जर शिजवली तरी चालते, किंवा कढईत वरती आधण ठेवून म्हणजे झाकण ठेवून त्याच्यावर पाणी ठेवून ही शिजवली तरीही पटकन शिजते. लवकर शिजणारी आणि चविष्ट लागणारी अशी भाजी नक्की करून बघा. आज गोडाला काय केलं आहे तर थोडीशी शेवयाची खीर केलेली आहे. या थोड्या भाजक्या शेवया आहेत, म्हणजे साधारण खूप बारीक मिळतात, शिरकुर्म्याला ज्या वापरल्या जातात साधारण त्या थोड्याशा किंचित तुपावर परतल्या आहे मी, भाजलेल्या असल्या तरीही. आणि थोडंसंच दूध घालून आधी ह्या शेवयांना शिजवून घेतल्या, अगदी 2-4 मिनटं लगेच शिजतात या शेवया. म्हणजे गोडातला सगळ्यात लवकर होणारा हा पदार्थ आहे. 2-3 चमचे अगदी थोडीशी साखर घातलेली आहे मी आणि त्याच्यानंतर थोडं आणखी दूध घालणार आहे, म्हणजे आपल्याला जितकी कन्सिस्टन्सी हवी आहे खिरीची त्या प्रमाणात. आणि 1-1.5 वाटी इतकं दूध घातलेलं आहे परत मी. आणि थोड्याशा चारोळ्या घातल्या की आपली खीर रेडी आहे. थोडी वेलची पूड वगैरे घाला की झालं. एकदम सोपं साधं पटकन होणारा हा स्वयंपाक आहे. चटकन तर होतोच आणि तितकाहीच रुचकरही लागतो. तर चला नैवेद्याचं पान वाढायला घेऊया. काकडी थोडीशी चिरून घेतली आहे, कोशिंबीर न करताच. सलाद म्हणून थोडीशी तिळाची चटणी आहे, साधीच आहे, तिला काही फोडणी वगैरे नाही आहे. आणि त्याच्यानंतर शेवयाची खीर, साधं वरण, पोळी आणि वरण भात भाजी, बस इतका साधासा छोटासा मेनू आहे आणि असं छानपैकी नैवेद्याचं ताट तयार आहे. तर श्रावणी सोमवाराचं हे नैवेद्याचं ताट तुम्हाला कसं वाटलं ते सांगा, जरूर कळवा. आणि नवीन असाल चॅनलवर तर जरूर जरूर एक लाईक तर कराच करा, शेअरही करा जास्तीत जास्त मित्रमैत्रिणी नातेवाईकांपर्यंत. आणि नवीन असाल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनलाही क्लिक करा, म्हणजे अशा छान छान रेसिपींचा आणि छान छान व्हिडिओजचा आस्वाद तुम्हाला लवकरात लवकर घेता येईल. भेटूया आपण पुढच्या भागात एखाद्या छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार Janije Yadnyakaram.